विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. RRB ALP Bharti 2025 Assistant Loco Pilot पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील आपल्या मराठी पोरांना रेल्वेमध्ये Assistant Loco Pilot होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मुलांचे जे प्रश्न आहेत त्यालाच उत्तर मी देणार आहे. अर्थात प्रश्न असा आहे की सर, या परीक्षेसाठी, या पदाचा फॉर्म भरण्यासाठी दहावी सोबत नेमकं ITI लागतंय की डिप्लोमा लागतोय की डिग्री लागते, नेमकं काय? विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोडासा गोंधळ आहे. काळजी करू नका, पुढच्या 5 ते 6 मिनिटांमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन अर्थात शैक्षणिक पात्रतेबाबत तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो. या ALP भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात येत आहे. या रेकॉर्डेड बॅचमध्ये जो काही या परीक्षेचा सिलेबस आहे, अर्थात CBT 1 आणि CBT 2 साठी दोन्ही पेपरचा सिलेबस या आपल्या बॅचमध्ये 100% कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे आणि जे ITIची जी ट्रेड आहे या सर्व ट्रेडचा सिलेबस या बॅचमध्ये कव्हर आहे. तेव्हा या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. एवढी फी भरायची तुम्हाला आता गरज नाहीये, कारण गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज 1 एप्रिलपर्यंत इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन बॅचेसवरती 20% डिस्काउंट ऑफर आहे. तेव्हा नक्की या डिस्काउंट ऑफरचा लाभ घ्या. यासाठी पाडवा हा कुपन कोड आपल्याला वापरायचा आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. चला, आता ही आहे आपली जाहिरात जी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाकडून. अर्थात पदाचं नाव आहे Assistant Loco Pilot ALP. आता फॉर्म कधीपासून भरायचे आहेत आपल्याला? 10 एप्रिलला फॉर्म चालू होणार आहेत, हे लक्षात घ्या. आणि 10 एप्रिललाच डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा आपल्या समोर येणार आहे. आता आपण जी माहिती घेतो आहे ती मागच्या वर्षीच्या ॲडवरनं, अर्थात शैक्षणिक पात्रतेमध्ये काही बदल होणार नाहीये, ते सेमच असणार आहे. त्यामुळे मागच्या ॲडचा आधार घेऊन आपण ही सगळी माहिती घेतोय. पण या वर्षीची ALP ची जी फॉर्म आहेत ते 10 एप्रिल पासून, अर्थात आज 1 एप्रिल आहे, पुढच्या 9 दिवसामध्ये आपल्याला फॉर्म भरणं चालू होणार आहे. एकूण पदं आहेत 9900, हे लक्षात घ्या. आता या पदाला फॉर्म भरण्यासाठी नेमकं शैक्षणिक पात्रता, चला बघा आता या ठिकाणी काय सांगितलंय, मॅट्रिक्युलेशन म्हणजेच 10वी SSLC plus ITI. महत्वाचा मुद्दा, तुमचं 10वी लागणार आहे, 10वी पास तुम्ही लागणार आणि 10वी नंतर मग तुमचा ITI असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच पहिला मुद्दा जो आहे तो क्लिअर झाला की ITI चालणार आहे. मग ITI नेमकं ट्रेड कोणता चालणार ITI मधला, तर त्याची माहिती आपण थोडक्यात घेऊया. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, ITI from recognized institutions of NCVT किंवा SCVT in the trades of, कोणते कोणते ट्रेड्स लागणार आहेत तर बघा, फिटर चालणार, इलेक्ट्रिशियन चालणार, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक चालणार, मिलराईट चालणार, मेंटेनन्स मेकॅनिक चालणार, मेकॅनिक रेडिओ अँड TV चालणार, इलेक्ट्रिशियन्स मेकॅनिक चालणार, मेकॅनिक मोटर व्हेकल चालणार, वायरमॅन चालणार, ट्रॅक्टर मेकॅनिक चालणार, आर्मेच्युअर अँड कॉईल वाइंडर चालणार, त्यानंतर मेकॅनिक डिझेल चालणार, हीट इंजिन चालणार, टर्नर चालणार, मशिनिस्ट चालणार, त्यानंतर refrigeration and air conditioning mechanic हेही चालणार. एवढे ट्रेड दिलेले आहेत फिटरचे. यापैकी तुमचा कुठलाही एक ट्रेड झालेला असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. ITI चालणार आहे. आता पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे अप्रेंटिसशिपचं काय आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर वरील ट्रेडमध्ये तुमचं अप्रेंटिसशिप झालेली असेल तरी पण तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे हेही चालणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आता मग डिप्लोमाचा काय विषय आहे तर बघा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, 10वी नंतर जर तुमचा 3 वर्षाचा डिप्लोमा झालेला असेल, अर्थात डिप्लोमा कशामध्ये पाहिजे आहे तर डिप्लोमा बघा एकतर मेकॅनिकलमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये जर डिप्लोमा झालेला असेल तर हेही चालणार आहे. म्हणजेच 10वी नंतर ITI पण चालणार आहे, 10वी नंतर त्या ITI मध्ये जर तुमचं अप्रेंटिसशिप झालेलं असेल तर तेही चालणार आहे. त्यानंतर तुमचं जर डिप्लोमा झालेला असेल तर डिप्लोमा पण चालणार आहे. आता मग राहिला प्रश्न, सर मग आमचं ITI झालेलं नाही, आमचं डिप्लोमा नाही, आमचं डायरेक्ट डिग्री आहे, मग आम्हाला हा फॉर्म भरता येईल का? तर बघू आता ती माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, combination of various stream of these engineering disciplines from a recognized institution हे पण चालणार आहे. पुढे आता degree in the engineering disciplines as above will also be acceptable in lieu of diploma in engineering. म्हणजे जर तुमचा डिप्लोमा झालेला नसेल आणि तुमचं जर याच्यामध्ये डिग्री असेल, अर्थात मेकॅनिकलमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये जर डिग्री असेल तर डिग्री पण या ठिकाणी चालणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये हा प्रश्नच येता कामा नये की नेमकं काय चालणार. मी सांगितलं 10वी नंतर ITI पण चालतो, 10वी नंतर तुमचं ITI ट्रेडमध्ये अप्रेंटिसशिप असेल तेही चालणार आहे, डिप्लोमा पण चालणार आहे 3 वर्षाचा, डिप्लोमा नसेल तर डिग्री पण चालणार आहे. तेव्हा आता काळजी करू नका. फॉर्म भरण्याची मुदत 10 एप्रिलला आहे. फॉर्म कसा भरावा यावरती आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मी घेऊन येईल. फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ आधी नीट बघा आणि मग फॉर्म भरा. या एक्झामच्या अनुषंगाने जे काही छोटे छोटे मुद्दे आहेत त्या प्रत्येक मुद्द्यावरती आपण व्हिडिओ घेतलेले आहेत, काही मुद्द्यांवरती व्हिडिओ अजून आपले घ्यायचे आहेत. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या याच इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला बघायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा, याची निवड प्रक्रिया कशी आहे तर या परीक्षेसाठी बघा, पहिले आपल्याला CBT 1 द्यायची आहे, त्यानंतर CBT 2 द्यायची आहे. आता CBT 1 चे जे मार्क आहेत ते फायनलला पकडत नाहीत. आपल्याला CBT 2 देण्यासाठी CBT 1 मध्ये चांगले मार्क्स घ्यावे लागतात, ती फक्त चाळणी परीक्षा आहे. मग आपण CBT 2 देणार. आता CBT 2 मध्ये सुद्धा आपल्याला पार्ट ए आणि पार्ट बी आहे, याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे, तोही व्हिडिओ बघून घ्या, या चॅनलला आहे. मग CBT 2 दिल्यानंतर आपल्याला CBAT अर्थात कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट द्यायची आहे. अर्थात आता ही जी CBT 2 आहे, या CBT 2 मध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला पार्ट ए आहे आणि पार्ट बी आहे. या पार्ट ए चे मार्क आणि ह्या CBAT चे मार्क एकत्र करून आपली फायनल मेरिट लिस्ट लागते, त्याच्यावरती आपलं सिलेक्शन ठरतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर मग आपलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर आहे आपलं मेडिकल एक्झामिनेशन. हे आहे आपली या परीक्षेची निवड प्रक्रिया. विद्यार्थी मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओतली माहिती समजली असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की या असिस्टंट लोको पायलटसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून रेकॉर्डेड बॅच CBT 1 आणि CBT 2 साठी उपलब्ध केलेली आहे. ITI ची ट्रेड आहे, या ट्रेडचा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये कव्हर आहे. तर या बॅचचा नक्की तुम्हाला फायदा होईल, एवढी फी भरायची गरज नाहीये. गुढीपाडव्याच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती 20% डिस्काउंट आहे. पाडवा हा कुपन कोड वापरून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे या एक्झामचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, थांबूया. धन्यवाद.